नितीन भाऊ, आता विहीर खचलेली आहे पूर्ण. आता हे काय याचं कसं करावं बा, काय समजे ना आम्हाला.
हे एवढं नुकसान पाहिल्याच्या नंतर मला स्वतःला लाज झाली की मी तुम्हाला सांगू तरी काय. मी आलो, तुम्ही आणलं, दाखवा लागले, सांगा लागले इथपर्यंत ठीक आहे, सांगतो मी तुम्हाला, सांगण्याबद्दल हरकत नाही आहे. पण आता मी जे तुम्हाला सांगेन ते म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी अशी परिस्थिती आहे. आता ही म्हणजे तुमची विहीर बी खचली आणि अख्खा गाय बी त्या विहिरीत गेला.
हो. आमच्या 3-4 मोटरी त्याच्या आतच पडेल आहेत सध्या.
ते म्हणजे मोटरीचंही नुकसान झालं समजा.
मोटार गेले, डबे गेली, सगळे.
कितच्या मोटरी होत्या त्या?
5-5च्या आहेत 3.
पाच पाचच्या तीन मोटरी, मोटर चार मोटरी होत्या याच्यात.
हो, आणि एक सोलरची. हो, 4 मोटरी. हो.
चार मोटरीचं नुकसान, गाव खचणे, विहीर खचणे आणि गाय भरून जाणे.
हो.
आता ही आपण उभं राहिलो ही भीती आहे का इथं?
हो हो. आणि सरकारचं मदत 30,000 रुपये, 30,000मध्ये याचा एक कडी तरी बांधल्या जाईल का?
आणि हे पहा, मी समजू शकतो आता तुमचं म्हणजे कसं आहे, दुहेरी भूमी दुईच्यातून नुकसान झालेलं आहे. तुमच्या सातबाऱ्यावर जर विहिरीची नोंद असली तर आता फुल नाही फुलाची पाकळी भेटल, हा सकारात्मक बाजू आहे.
सातबाऱ्यावर नोंद आहे आमची.
परंतु तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर विहिरीची नोंद असल्यामुळं नवीन विहीर भेटणार नाही इथं.
हा.
म्हणजे तुम्ही चांगल्या कैचीतच आलेले खऱ्या अर्थानं, पण तरी हरकत नाही, आपण एक प्रयत्न करू.
हा.
काय करा माहिती आहे का, आता हे जे आपलं त्या दिवशी पॅकेज झालेलं आहे गुराढोरासाठी, शेतीच्यासाठी, पिकासाठी, विहिरीसाठी, घरं पडलेले भीती वगैरेसाठी, तर तिच्या शेतकऱ्याच्या विहिरीची तरतूद करण्यात आलेली आहे.
हा. विहिरीसाठी. हो.
आता तरतूद काही खूप मोठी नाही आहे, 30,000चीच आहे, पण तरी हरकत नाही. आमचं म्हणणं नेमकं असं आहे की तुम्ही जर समजा तिथपर्यंत पोहोचले, तुमचं नाव तिथं गेलं, शासनाने वेळप्रसंगी त्याच्या लक्षात तुम्ही आणून दिलं, त्याच्या लक्षात आलं, मदत वाढवून जर दिली किंवा काही वेगळा पर्याय काढला किंवा नवीन विहीर तुम्हाला देता येऊ शकते असा काही पर्याय निघाला तर चांगली गोष्ट आहे. सध्याची आत्ताची जी आजची जी परिस्थिती आहे, सध्याची जी आज जे आहे जे हां काय म्हणणं माहिती आहे का, तुम्ही लक्षात घ्यायला लागले का?
हो. हो.
तर आता तुम्ही एक काम करा, याची तक्रार म्हणजे एक लेखी अर्ज घ्यायचा आहे.
हो.
लेखी अर्ज घ्या, तालुक्या पातळीवर पंचायत समितीमध्ये जा, BDOला तो द्या. लेखी अर्ज बनवल्याच्या नंतर लेखी अर्जाची सोबत एक झेरॉक्स काढा. लेखी अर्जाची तात्काळ ताबडतोब BDOच्या माध्यमातूनच त्याची पोचपावती घ्या, ओशी घ्या. म्हणजे काय, या सर्व गोष्टीची प्रोसेसनुसार होणार आहे, याची जिओ टॅगिंग होणार आहे. ज्या आर्थिक वर्षात म्हणजे या चालू आर्थिक वर्षातच याची मान्यता भेटेल तुम्हाला, तिथले तांत्रिक अधिकारी जे आहेत ते याचा अहवाल घेतील, त्याचा अंदाजपत्रक बनवतील, जिल्हाधिकाऱ्याला सोपवतील, जिल्हाधिकाऱ्याकडून सुद्धा ताबडतोब तुम्हाला मान्यता मिळेल. ती मान्यता मिळाल्याच्या नंतर चालू आर्थिक वर्षात याचं बांधकाम करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची मदत मिळेल. जिल्हाधिकारी मार्फत तुम्हाला 50% आगाऊ रक्कम मिळेल. आगाऊ म्हणजे ती 30,000 रुपयामधली अर्धी रक्कम लवकर देण्यात येईल, जेणेकरून तुम्ही थोडंफार साहित्य, मोल मजुरी, मजुरांना पैसे देऊ शकतात. याकरिता ते अर्धे पैसे ताबडतोब भेटतील, बाकीचे पैसे तुम्हाला नंतर भेटतील. तर तुम्ही आता ताबडतोब अर्जंटमध्ये उशीर न करता तालुका पातळीवर पंचायत समिती गाठायची, अर्ज बनवायचा, अर्जाची ओशी काढून घ्यायची, BDOला भेटायचं आणि ते दिल्याच्या नंतर त्याची पोचपावती घेऊन जवळ ठेवायची आणि परत फॉलोअप घेत राहायचं, त्याचा पाठपुरावा करायचा. 8-15 दिवसाच्या जशी मान्यता आली तशी बांधकाम करायचं. आणि त्या अर्जात एक उल्लेख करा, नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
हो.
मग आणि सोबतच अर्जासोबत तुम्हाला आवश्यक म्हणजे तुम्हाला तुमचा सातबारा नेणं आवश्यक आहे. त्या सातबाऱ्यावर याची नोंद असणं आवश्यक आहे.
हो, आहे सर नोंद.
वलिताची सातबाऱ्यावर विहिरीची नोंद आहे का? चला ठीक आहे, ते तरी चांगले समजा. पण आता चांगलं आहे म्हणा, ते तुमचं नुकसानच एवढं आहे.
पण या 30,000मध्ये काय होणार आहे सर?
नाही, बरोबर आहे तुमचं 30,000 त्यात काढणं होत नाही, काहीच काहीच करता येत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. पण असं वाटलं बा तुम्ही दाखवायला आणलं, आपल्याला माहीत नव्हतं किती नुकसान आहे काय आहे. त्या अनुषंगाने म्हटलं एक वेळ तुमची भेट घ्या, पाहा, जेणेकरून कदाचित तुमचं जर थोडकं असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून बाकीचे जे शेतकरी तर महाराष्ट्रातले ज्या ज्या तालुक्यामध्ये ज्या शेतकऱ्याच्या विरुद्ध नुकसान झालेलं आहे त्याला माहिती होईल, अपडेट भेटेल.
तुम्हीच बघून घ्या आता किती नुकसान आहे तुम्ही. अहो, एका विहिरीले मिनिमम कमीत कमी 8 ते 9 लाख रुपये पाहिजेत आणि 30,000 रुपये सरकार द्यायला लागले. काय होते 30,000मध्ये हो?
मग 30,000 तर मजुरी होत नाही, साहित्य होत नाही, उपसणं होत नाही, काहीच होत नाही.
हा नाही, काहीच होत नाही.
पण मग कमीत कमी तुम्ही असं करा, त्या लेखी अर्जामध्ये या सर्व गोष्टीचा उल्लेख करा. जिओ टॅगिंगचे फोटो असतील ते फोटो सुद्धा घेऊन जा.
काढले त्यावेळेस.
तलाठ्याकडे पंचनामा असेल त्यांना सुद्धा तो पंचनामाची प्रत घेऊन जा.
तलाट्याचा पंचनामा केला तलाट्याने.
एक हे जिओ टॅगिंगचा व्हिडिओ किंवा फोटो सुद्धा घेऊन जा आणि त्यांना दाखवा की खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर त्या मदतीचं किंवा तुम्हाला निदान नवीन विहीर भेटली पाहिजेत या जागेवर, या सातबाऱ्यावर, याकरिता तुम्ही त्यांना विनंती सुद्धा करू शकता. ती करा तुम्ही त्यांना विनंती, जेणेकरून आणि हे पूर्णच बुजलेलं आहे.
हो हो हो.
30,000 उपसाल का बुजसाल का काय करसाल.
नाही नाही नाही, काहीच करता येणार
आणि या खरीप हंगाम तर पूर्णच गेलेला आहे आता. अशोकदा, खरीप हंगाम पूर्ण गेलेला आहे आणि रब्बीचं जर घ्यायचं म्हणलं त्याला पाणी लागणार आहे.
हो.
भविष्यात कशी परिस्थिती आहे, पुढचं पर्जन्यमान काय आहे काय नाही आपण सांगू शकत नाही. जास्ती असू शकते किंवा कमी असू शकते. तशा परिस्थितीमध्ये एवढ्या तात्काळ विहीर उपसणं, नवी बांधकाम करणं, ती उभी राहणं, त्यानंतर पेरून तुमचं पीक पाणी भिजवणं एवढ्या सहजासहजी शक्य होईल असं काही वाटत नाहीये.
याच्यावर काहीच शक्य नाही.
तरी तुम्ही तुमच्या लेखी अर्जामध्ये तेवढी तरतूद करा, पुढची प्रोसेस करा, काही ना काही घडेल, विचार करेल सरकार अशी एक अपेक्षा बाळगू आपण. किंवा सर्व शेतकरी मिळून शासनाकडे एक विनंती करा की नाही बुवा, आम्हाला निदान ज्या जागेवरच्या विहिरी खचलेल्या आहे त्या जागेवर नवीन विहीर तरी भेटायला हवी. त्या नवीन विहिरीच्या योजनेमध्ये तुम्ही पात्र लाभार्थी म्हणून बसले गेले पाहिजेत. ग्रामपंचायत पातळीवरून तसे ठराव तुम्हाला घेता आले पाहिजेत आणि त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकले पाहिजे, असे लाभार्थी झाले पाहिजे, अशी एक रिक्वेस्ट तुम्ही शासनाकडे करू शकता, तेवढी करा. आणि सुरुवातीला तात्पुरतं मलमपट्टी म्हणून काय होणार, हे 30,000 रुपये भेटले पाहिजे याच्याकरिताचा एक लेखी अर्ज तिथं तुम्ही करून द्या आणि जेवढं सांगितलं तेवढी प्रोसेस एकदा करून घ्या.
काय हरकत.
सुरुवात तर करा, बघू काय काय होते.
हो हो, काय हरकत.
ठीक आहे, तेच म्हटलं चला बघू आणखी त्यांची विहीर काय म्हणते काय नाही. आता एवढं नुकसान झाल्याच्या नंतर काय 30,000 काय काय होणार आहे, कसं कसं होणार आहे.
बरं बरं. हो ना, काय 30,000मध्ये काहीच होत नाही. 30,000मध्ये.